नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज सकाळ सकाळ पहिली मम्मी पेंड खलवतीये, संपली होती तर काल रविवार होता ना, आणली परत, तर तेच खलून ठेवतीये. परत आपलं मका, हे काय गोळी पेंड आणि ही शेंगदाणा पेंड आणि त्याच्यात थोडं गहू. आम्हाला एवढं हे सगळं दहा दहा किलो असतं, पण जास्तीत जास्त चौदा पंधरा दिवस, त्याच्या जास्त हे चालत नाही, मग संपून जातं. शेळ्यांना आता दूध देणाऱ्या शेळ्यांना खुराक जास्त लागतो ना. आणि ही थोडीशी साईडला ठेवली ही शेंगदाणा पेंड करडांना आमच्या. करडं पण आमची म्हणजे पानं बिनं चावायला लागलेली आहेत आता. झाली तरी ना महिन्याची व्हायला आली. हा बावीस तारखेला झाली नाही पहिलं होतील म्हणजे आता आज सतरा तारीख आहे. ह्यावेळेसच्या करडांना ना मित्रांनो, हे थंडीमुळं जरा म्हणजे जास्तच पातळ संडास करत होती. औषधं दिलं तरी म्हणजे करत होती. मला वाटते थंडीमुळेच करत असते. हे असं तुम्हाला तर माहितीच आहे ना, मिक्स करून ठेवलं का आपलं पटकन पातेलं घ्यायचं, भरायचं आणि जायचं. आणि ते तसं प्रत्येक ह्याच्यातनं एक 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 घेऊन घेत चला तर ते म्हणजे लय टाईम लागतो. आणि आमच्या शेळ्या इतक्या अशा आगाऊ आहेत ना का त्यांचा टाईम झाला का त्या पाच मिनिट पण इकडं तिकडं होऊन देत नाही. खायला तर आमच्या शेळ्यांना म्हणजे जे म्हणजे तुम्ही म्हणता ना ते प्रोटीन काय ते कमी झालं, कॅल्शियम ते सगळं. आता एवढं सगळं तर आम्ही आमच्यापर्यंत देतो, म्हणजे सुका चारा, हिरवा चारा, हे सगळं. तरी पण म्हणजे त्यांच्या तब्येतीनं अशा थोड्या कमकुवत सारख्या डाऊनमध्येच चाललेल्या आहेत.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा मित्रांनो. आणि तुमचे काय प्रश्न असतील तर विचारत जा, किंवा काही माहिती सांगायची असेल असंच तुम्हाला की हे करा ते करा तर तसं पण सांगत जा तुम्ही आम्हाला, कारण आम्हालासुद्धा इतका एक्सपिरियन्स नाही, आम्हीसुद्धा म्हणजे एक्सपिरियन्स घेत घेतच चाललेलो आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण तुमचे एक्सपिरियन्स आमच्यासोबत शेअर करत जा, आम्हाला थोडी माहिती सांगत जा आणि आमच्या व्हिडिओ पूर्ण बघत जा. खूप खूप धन्यवाद.